श्रावण महिन्यात नागपंचमी हा सण सर्वात आधी येतो आणि मग महिलांचे गाणे नागपंचमीच्या आधी चार पाच दिवस आधी फेरावरचे गाणे सुरू असतात. तर मी एक गाणं तुम्हाला म्हणून दाखवणार आहे. बारा घरच्या बारा जणी खेळती अंगणी, अंगणात रंगली ग माहेरची गाणी. बारा घरच्या बारा जणी खेळती अंगणी, अंगणात रंगली ग माहेरची गाणी. काय सांगू काय सांगू माझं माहेर मोलाचं, कसं सांगू राजा इंद्राच्या तोलाचं. माहेरीचा ठेवा असा देवाजीची करणी, अंगणात रंगली ग माहेरची गाणी. चौसोपी चौसोपी माझ्या माहेरचा वाडा, मीठ मोहऱ्यांनी दृष्ट कुणी ग काढा. हिरे माणक भरली जाशी वाड्यात नौखनी, अंगणात रंगली ग माहेरची गाणी. अंगणात रंगली ग माहेरची गाणी. बारा घरच्या बारा जणी खेळती अंगणी, अंगणात रंगली ग माहेरची गाणी. बारा घरच्या बारा जणी खेळती अंगणी, अंगणात रंगली ग माहेरची गाणी. काय सांगू काय सांगू माझं माहेर मोलाचं, कसं सांगू राजा इंद्राच्या तोलाचं. माहेरीचा ठेवा असा देवाजीची करणी, अंगणात रंगली ग माहेरची गाणी. चौसोपी चौसोपी माझ्या माहेरचा वाडा, मीठ मोहऱ्यांनी दृष्ट कुणी ग काढा. हिरे माणक भरली जाशी वाड्यात नौखनी, अंगणात रंगली ग माहेरची गाणी. अंगणात रंगली ग माहेरची गाणी. माहेरात माहेरात सुख पदरात मावना, माहेराची माया कुणाला गावना. आई बाबा दादा वहिनी सारे अबादानी, अंगणात रंगली ग माहेरची गाणी. अंगणात रंगली ग माहेरची गाणी. अंगणात रंगली ग माहेरची गाणी. माहेराचा माहेराचा लळा जीवाला लागला, सासरी ग जीव आभाळी टांगीला. माहेराची वाट डोळा पाहती झुरुनी, अंगणात रंगली ग माहेरची गाणी. माहेरात माहेरात दिस सुखात सरती ग, मांडवात डोळ पाण्यान भरती ग. माहेराच्या घरची मंग होशील पाहुनी, अंगणात रंगली ग माहेरची गाणी. अंगणात रंगली ग माहेरची गाणी. बारा घरच्या बारा जणी खेळती अंगणी, अंगणात रंगली ग माहेरची गाणी. अंगणात रंगली ग माहेरची गाणी.